नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त, मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो घर म्हटलं की पसारा हा आलाच. आपण घरात राहतो आणि घर म्हणजे काही हॉटेलची रूम नाही, एकदा आवरलं की ती जशीच्या तशी राहील. घर म्हटलं तर पसारा आलाच आणि त्यासाठी आपण जर काही स्वतःला असे स्ट्रिक्टली काही सवयी लावून घेतल्यात तर आपलं घरात पसारा दिसणार नाही आणि आपलं घर स्वच्छ, नीटनेटकं आणि ऑर्गनाइज दिसेल. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा जर घरात असला ना तर मात्र जास्तीच्या सजावटीची पण गरज भासत नाही. आपलं घर आपोआपच सुंदर आणि ऑर्गनाइज दिसतं. सो चला, अशाच काही सवयी ज्या मी स्वतःला लावून घेतलेल्या आहेत की ज्यामुळे माझं घर नेहमी स्वच्छ राहतं, तर त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. So stay tuned.
सर्वात पहिली सवय ती अशी की जेव्हा आपण झोपेतून उठतो ना तेव्हा लगेच बेड आवरायला घ्या. आता बऱ्याचदा असं होतं की आपण जरी लवकर उठलं तरी आपले हजबंड जे असतात किंवा मुलं जे असतात ती झोपलेली असतात, तेव्हा हे शक्य होत नाही. पण जेव्हा तुम्हाला म्हणजे ते उठल्यानंतर जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बेड आवरून घ्या, कारण जर बेड आवरलेलं असलं ना तर सर्व बेडरूम ही क्लीन आणि ऑर्गनाईज दिसते. उठल्यानंतर जितक्या लवकरात लवकर तुम्हाला बेडशीटच्या घड्या घालता येतील, बेडशीट आवरता येतील तितक्या लवकर आवरायचा प्रयत्न करा, कारण नंतर आपण कामाला लागलो की मग ती बेडरूममधला पसारा आपण आवरायचा कंटाळा करतो किंवा विसरल्या जाते आणि तो पसारा मग तसाच राहतो बराच वेळपर्यंत. आणि नंतर जेव्हा आपण बेडरूममध्ये जातो तो पसारा पाहून आपलाही मूड ऑफ होतोच. त्यामुळे मग आपण आधी जर बेड आवरला ना तर खरंच आपलं बेडरूम क्लीन दिसतं. इतर बेडरूम जरी क्लीन नसेल पण फक्त बेड जर व्यवस्थित असेल ना तर संपूर्ण बेडरूम ऑर्गनाईज नक्कीच दिसतं. त्यामुळे हा एक रूल तुम्ही बनवूनच घ्या की उठल्याबरोबर जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बेड आवरायला घ्या. आणि आपण लिव्हिंग रूममध्ये जेव्हा छान TV पाहतो त्यावेळेस आपण आपल्या लिव्हिंग रूममधला पसारासुद्धा आवरू शकतो. आता इथे बघा, मी TV बघते आहे. सोफ्यावर थोड्या वेळापूर्वी आरोहीने थोडा अभ्यास केला, पिलो पडलेले आहेत किंवा पिहूचे खेळणे राहतात, तर मी काय करते, TV पाहता पाहता हा जो पसारा असतो तो लगेच आवरते. म्हणजे माझं TV पाहणं पण होते, सोबत माझी लिव्हिंग रूम पण क्लीन होते. आणि जेव्हा आपल्याला पसारा दिसतो ना आपण तेव्हाच तो आवरला ना तर जरा बरं राहतं. आता TV पाहता पाहता ही कामं सहज होऊन जातात आणि तोच जर विचार केला नाही आधी TV पाहते नंतर पसारा आवरते, मग आपल्याला दुसरं कोणतं तरी काम येतं आणि आपण निघून जातो आणि तो पसारा तसाच राहतो. त्यामुळे मग इकडे बघा, माझं TV पण पाहणं चालू राहतं आणि सोबत सोफा वगैरे छान व्यवस्थित क्लीन करत राहते. आणि मी आता ही स्वतःला सवयच घालून घेतलेली आहे की जेव्हा मी लिव्हिंग रूममधून बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये जाते तेव्हा माझ्या डोळ्याला जो पसारा दिसेल तो मी लगेच आवरते आणि त्यामुळे बघा माझी लिव्हिंग रूम नेहमी अशी क्लीन आणि ऑर्गनाईज दिसते. आता सकाळचा चहा प्यायला कोणाला नाही आवडत. तशी मी टी लवर नाही आहे, पण एखाद्या वेळेस पिते आणि नाश्ता मात्र डेली करते. आणि नाश्ता झाल्यावर आपण चहाची भांडी, नाश्त्याची भांडी तशीच बेसिंगमध्ये टाकून देतो आणि विचार करतो की ठीक आहे, स्वयंपाक झाल्यावर सर्व भांडी एकसोबत घासू. पण काय होतं, आपल्याला किचनमध्ये मग तो खूप सारा पसारा होतो, कारण नाश्ता झाल्याबरोबर काही आपण लगेच स्वयंपाकाला लागत नाही, मी तरी लागत नाही. नाश्ता झाल्यानंतर मी माझी क्लिनिंगची कामं आवरते आणि नंतर स्वयंपाक करते. मग तोपर्यंत ती भांडी तशीच बेसिंगमध्ये पडून असतात, गॅसचा वटा पण अस्ताव्यस्त असतो. त्यामुळे मग आपण जेव्हा स्वयंपाक करायला येतो ना तर आपल्याला अशी चिडचिड होते ते भांडे पाहून, तो घाणेरडा ओटा पाहून. त्यामुळे मी काय करते, नाश्ता झाला की लगेच नाश्त्याची भांडी घासून घेते आणि ओटासुद्धा थोडाफार क्लीन करूनच घेते. डीप क्लीन मी नंतर करते स्वयंपाक झाल्यावर, पण तेवढ्यापुरतं पुसून तरी मी घेतेच, कारण जेव्हा क्लिनिंग झाल्यानंतर मी स्वयंपाक करायला येते तेव्हा मग माझा ओटा मला छान क्लीन मिळतो, भांडी घासलेली असतात, त्यामुळे मग स्वयंपाक करतानाही छान मजा येते, अजिबात चिडचिड होत नाही. सो ही सवयसुद्धा खरंच खूप जास्त महत्त्वाची आहे. आता बघा, असे फ्रीज कवर प्रत्येकाकडे असतात आणि त्याला असे कप्पे असतात आणि आपण येता जाता त्यामध्ये काहीतरी ठेवत राहतो आणि ते बघा असं मग सर्व क्लटर होऊन जातं त्यामध्ये आणि ते दिसायला अजिबात व्यवस्थित दिसत नाही, नुसता पसारा पसारा दिसतो. त्यामुळे मी काय करते, नेहमीच बघत राहते की त्यात आपण एक्स्ट्राचं काही ठेवलेलं आहे का, आणि नेहमी पॉलिथिनच ठेवल्या जातात. त्यामुळे सर्व ज्या पॉलिथिन आहेत त्या अशा प्रकारे एका पॉलिथिनमध्ये ठेवते आणि त्या कप्प्यांमध्ये जे काही एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं असेल ते सर्व काढत राहते. बऱ्याचदा चुकून किंवा घाईघाईत आपण हे करतोच, आपण जरी टाळलं ना तरी घरचे इतर मेंबर जे असतात ते काही ना काही त्यामध्ये सामान ठेवत राहतात. तर अशा प्रकारे दिवसातून एकदा जरी आपण चेक केलं ना तर नक्कीच ते क्लीन राहतं. त्यातला जो काही पसार आहे तो आपण व्यवस्थित आवरून जर ठेवला तर ते व्यवस्थित दिसतं, नाहीतर मग ते खरंच खूप क्लटर दिसतं आणि फ्रीज सुंदर दिसायचं त्याच्यामुळे तर आणखी घाण दिसतं. त्यामुळे मी दिवसातून 1 ते 2दा याकडे कटाक्षाने लक्ष देते की त्यामध्ये काही एक्स्ट्राचं सामान वस्तू ठेवलेल्या तर नाहीत ना. तर अशा प्रकारे मग ते व्यवस्थित राहतं, क्लीन राहतं आणि ऑर्गनाईज राहतं, त्या दिसायलाही खूप सुंदर दिसतं.
आपण बऱ्याचदा हातात जे काही असेल ते रॅकमध्ये ठेवत राहतो, बऱ्याचदा घाईघाईत ठेवतो, कधी निष्काळजीपणाने ठेवतो आणि कधी तर आपण कितीही काळजी घेतली तरी घरातील इतर मेंबर ते ठेवत राहतात सामान आणि त्यामुळे मग आपलं जे भांड्यांचं रॅक असते ते पूर्ण क्लटर होऊन जातं. तर वस्तू अशाच कुठेही ठेवल्यापेक्षा त्यावेळीच त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवायच्यात, म्हणजे कसं पसारा होत नाही. आणि ह्या डब्यांना कसं स्टीलच्या डब्यांना लगेच डाग पडतो, त्या वस्तूंना जर पाण्याचे वगैरे कशाचे डाग असतील तर हे डब्बेसुद्धा घाण होतात आणि खरंच खूप जास्त क्लटर दिसतं, खूप गजबजलेली दिसते रॅक. त्यामुळे ही सवय नक्कीच असायला पाहिजे की वस्तू ठेवताना लगेच जिथल्या तिथेच ठेवल्या गेली पाहिजे, म्हणजे कसं घरात अजिबात पसारा होणार नाही आणि घर ऑर्गनाईज आणि स्वच्छ दिसेल. आता बघा, आपण भांडे तर घासून घेतो पण ती रचायचा मात्र कंटाळा करतो. ती भांडी तशीच गॅसच्या ओट्यावर पडून राहतात आणि त्यामुळे मग गॅसच्या ओट्यावर खरंच खूप जास्त पसारा दिसतो. त्यामुळे आता मी ही मला सवय घालूनच घेतलेली आहे की भांडे घासून झाले की जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटात मी ती अशा प्रकारे पुसून लावून देते. 15 मिनिटात ती व्यवस्थित त्यातलं पाणी झरतं आणि सुकत पण येतं.
त्यामुळे मग कसं आपला गॅसच्या ओट्यावरचं जे भांड्यांचं टोपलं असते ते सुद्धा आपण खाली ठेवून देऊ शकतो.
पण तरी जर थोडाफार पाण्याचा अंश असेल तर तो या कापडाने पूर्ण निघून जातो आणि भांडी कोरडी होतात आणि
त्यामुळे मग गॅसचा ओटा मोकळा मोकळा राहतो, आपल्याला हाताळायला पण सोपी जातो आणि पसारा नसल्यामुळे मग आपल्याला खूप सारी स्पेस मिळते वापरायला आणि दिसायला पण तो खरंच खूप छान दिसतो. आणि त्यानंतर बघा, ही आपले जे कापड असतात, हात पुसायची, भांडी पुसायची, गॅसचा ओटा पुसायचा किंवा वस्तू पुसायचे, तर हे आपले वेगवेगळ्या ठिकाणी असेच पडलेले असतात. कधी गॅलरीमध्ये तर कधी दरवाजावर तर कधी बेसिंगवर. तर त्यामुळे काय होतं, घरात खरंच खूप जास्त पसारा दिसतो आणि आपल्याला हाताशी लगेच ते कापड मिळत नाही. मग आपण कोणताही कापड कोणत्याही कामासाठी वापरतो. त्यामुळे जर आपण अशी एक बास्केट केली आणि त्यामध्ये व्यवस्थित हे कापड ठेवले तर ते ऑर्गनाईज दिसतात आणि पसाराही दिसत नाही. आणि त्यानंतर बघा, आपण सायंकाळी जेव्हा कपडे दोरीवरनं काढतो तेव्हा लगेच त्याच्या घड्या न घालता असंच टेबलवर किंवा बेडवर ठेवून देतो की घालू नंतर घड्या. पण त्यामुळे काय होतं, त्या टेबलवर सर्व पसारा दिसतो किंवा बेडवर ठेवलं असेल तर बेडवर पण खूप जास्त पसारा दिसतो. किंवा आपण बाहेरनं आल्यावर साडी किंवा ड्रेस चेंज करतो, ती घडी न घालता तसंच ठेवून देतो आणि मग तो पसारा आपल्यालाच पाहून कसंतरी होतं. त्यामुळे आपण जर बाहेरून आलेलो असू तर तेव्हाच ड्रेसची किंवा साडीची घडी घालावी किंवा मग असे जेव्हा आपण दोरीवरचे कपडे काढून आणतो त्यांच्यासुद्धा ताबडतोब घड्या करायच्या आणि त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटाचा वेळ द्यावा लागतो. पण तरी आपण टाळतो की नंतर करेल म्हणून, आणि तो पसारा तसाच घरभर पडून राहतो.
तर त्यामुळे मी ही स्वतःला आता सवयच घालून घेतलेली आहे की दोरीवरचे कपडे काढले की लगेच त्याच्या घड्या झाल्याच पाहिजे आणि त्यानंतर ते कपडे ज्याचे त्याचे त्यांच्या त्यांच्या कपाटात आणि त्यांच्या त्यांच्या कप्प्यात व्यवस्थित ठेवल्याच गेले पाहिजे. त्यामुळे मला खरंच खूप जास्त मदत होते. अजिबात घरात कपड्यांचा तरी पसारा अजिबात दिसत नाही आणि ज्यांचे कपडे त्यांच्या कपाटात त्यांच्या कप्प्यात व्यवस्थित ठेवल्यामुळे माझं कबर्डसुद्धा वेल ऑर्गनाईज राहतं. सो फ्रेंड्स, ह्या सवयी अतिशय साध्या जरी वाटत असतील तरी खरंच खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. सो चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय.